त्रिगुणातीत, तिन्ही गुणांच्या व्यतिरिक्त जो अत्रिय. हा, आमच्या तीन गुण आहे, रज, तम आणि सत्व. या त्रिगुणातीत जो आहे तो अत्रिय आहे. लक्षात घ्या, अत्री शब्दाचा अर्थ त्रिगुणातीत. ज्याला राग येत नाही म्हणजे त्याच्या ठिकाणी बघा तम नाही, रज नाही, तो विकरत नाही, सत्वही नाही. ज्याला कधीतरी आनंद होतो ना त्याला कधीतरी राग येतो. ठरलेलं गणित आहे, ठरलेला. ज्याला कधीतरी आनंद होतो ना त्याला कधीतरी राग येतो, वाईट वाटतं. या तिन्ही गुणांच्या पलीकडे जो आहे तो अत्रिय आहे. अनुसया. माऊली हो तुमच्या करता तुम्ही अनुसया बना. इथे संधी करून टाका. अन शब्दाची आणि सुया, अन आणि सुया दोन शब्द आहेत बाबा. आमच्या बाबांना दत्त जयंतीचा कार्यक्रम करायचा मोठा शौक आहे. मी बाबांकडे जात असतो. यावर्षी मला असं वाटतं मी नसेल किंवा बाबांना माझी आठवण नसेल, पण व्याख्यान मालेला मी आहे. यांना अत्रि अनुसया शब्दाचा अर्थ हा सांगा. अनुसया माऊल्या हो, मुद्द्यावर येतो. अनुसया, अन असूया शब्द आहे. जिच्यामध्ये असूया नाही ती अनसुया. जिच्यामध्ये असूया नाही मध्ये असूया आहे. आपल्या बहिणीबद्दलची असूया, आपल्या भाऊजाईबद्दलची असूया, जावेबद्दलची असूया, सासूबद्दलची असूया, धीराबद्दलची असूया, जो भेटल त्याच्याबद्दलची असूया असते बघा. अगदीच कोणी लुगडं नवीन नेसून आलेली माऊली असेल ना इथं, तिची ओळख नाही, तिचं नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, शिव माहीत नाही, तिची जात माहीत नाही, पात नाही येते, तरी आम्ही तिच्यावर जळायला सुरुवात करतोय. जळणं म्हणजे असूया, बस सोपं आहे. जिच्यात नाहीच ती अनुसूया. mahanubhav पंथाचा सह्याद्री वर्णन नावाचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये, सह्याद्री वर्णन नावाच्या ग्रंथामध्ये या अत्री अनुसया शब्दाचा अर्थ येऊन जातोय बघा. देखना, आम्हाला तेवढंच माहिती आहे पाहिजे तो बस. आम्ही वाटून टाकली, संत वाटून टाकली, देव वाटून टाकली. गोरोबा काकांना वैष्णव हो, गोरोबा काकांना कुंभाराने घेऊन टाकलाय, सावतामाळी माळ्यांनी घेऊन टाकलाय, तुकोबांना मराठ्याने घेऊन टाकलाय, नरहरी सोनाराला सोनारांनी घेऊन टाकला.
वाटून टाकलीत ना आम्ही सर्व. मनभावांनी चक्रधर स्वामी घेतला, मनभावांनी एकमुखी घेतला, वैष्णवांनी तीनमुखी घेतला, बौद्धांनी आंबेडकरांना घेतला, तर मराठ्यांनी शिवबांना घेतला, माळ्यांनी ज्योतिबांना घेऊन टाकलं. बघा तुम्ही आता आम्ही सर्व वाटप केलं ना. केलेला उपदेश बघा किती मस्त आहे की नामदेव महाराज सांगतात की कृष्णाला जेव्हा अभद्र हा बोलत होता हा ब्रा हा मावळ, त्यावेळेला तिथे शिवरंजन शिवरंजन नामदेव महाराजांनी वर्णन केले, ठावूनी जाती उखळे उडताती. मावळाची शब्द ऐकली माणसांना राग येऊ का नाही येऊ, पण इथं मात्र ती जाती उखळ पाटे वरवंटे यांना राग यायला लागला. ठावून जाती उखळे उडताती, मस्तकी आदळती ओनिया. या जात्याला राग आला, उखळाला राग आला, पाट्याला राग आला, वरवंट्याला राग आला, आणि माईबाप हो यांना राग आला कृष्णाला बोलण्याचा. आणि म्हणून जाते उखळ पाटे मुसळ हे तुमच्या आमच्या घरातल्या लक्ष्मी झाल्या. हा मावल्यावर काय म्हणतात उखळाला मुसळाला जात्याला? लक्ष्म्या. केवढ्या गिरण्या होऊ द्या, केवढे मिक्सर निघू द्या, तुम्हाला हळद लावायची असेल ना ती जात्यावरच फोडावी लागते, पाट्यावरच फोडावी लागते. समजून घ्या. हा, ती गिरण्याहून दळून आणून नाही चोपडत तुम्हाला, फोडावी लागते पाट्या वरवंट्यावर आणि दळावी लागते जात्यामध्ये. लक्ष्मीचं देण त्यांनाच दिलेलं आहे. त्याला कारण कृष्णाच्या वेळेला कुठल्याही माणसाला राग आला नाही, पण जात्या पाट्याला राग आला, वरवंट्याला राग आला, मुसळाला राग आला. मुसळाला आजही लक्ष्मी म्हणतात. आमच्या घरात जातं राहिलं नाही, वरवंटा राहिला नाही. आजी चष्मेवाली आई, त्या सुनेला सांग पाट्यावर जरा मिरची वाटून दाखव म्हणा. वाटून दाखवल? खरं बोल, शपथ घेऊन बोलतोय सासूची. दाखवल? मार्जन जाऊ दे ना घरी गेल्यावर काय करेल ते दाखवल का? नाही ना. नाही म्हण ना, सुनाचे वाटतं शेजारी. पाट्यावर यांना वाटता येणार नाही, बोट ठेचून घेतील, यांच्या हाताची आग होईल. पाट्यावरोट्यांनी लाखो रुपये कमवली नाशकात आणि मुंबईमध्ये, पुण्यामध्ये. बघा चुलीवरची मिसळ, कायची चूल तिथं? आमच्या घरात चूलच राहिली नाही.
दिवाळीला लक्ष्मीपूजन कशाने करायची सुरुवात माहिती आहे तुम्हाला? लक्ष्मीपूजनाला सोनं विकत घेत नव्हते, लक्ष्मीपूजनाला शिराई विकत घ्यायची. बघा, आमची लक्ष्मी आहे. सोन्याला लात मारता येत होती पण शिराईला लात मारत नव्हती. तिला पाय लागला की शिराईच्या पाया पडायची. लक्ष्मी आहे. त्याला कारण फक्त एवढंच आहे की कृष्णाला बोलल्यावर यांना राग आला, आपल्याला राग नाही येत. बघा, ठावून जाती उखळे उडकाती, मस्तकी आदळती येवोनिया. पाटे वरवंटे वसुपात्रा लागी, जीव त्या प्रसंगी येता झाला. मावल्या हो, भागवत ऐकताना दोन चार कृष्णाच्या गोष्टी ऐकून जाऊ नका. भागवत कथा ही जीवन मूल्य शिकवणारी कथा आहे. जीवन जगायचं कसं कथा आहे ती शिकून घ्या. पाटे वरवंटे लक्ष्मी आहे. तुमच्या घरात करोडोची वस्तू आली, एसी आला, फ्रीज आला, टीव्ही आला, कूलर आलं, कुकर आलं, मिक्सर आलं ना, तरी कोपऱ्यात जपून ठेवा पाटा वरवंटा. हा, तुमच्या घरामध्ये कुठेतरी कोपऱ्यात एक जात हवंय. जात मोठं कलाकार आहे. मावल्या मोठ्या हुशार होत्या. मिक्सर फिरवणाऱ्या बायांना वाटतं आम्ही लई शिकलो. बावळ्या हो, जात चालून दाखवा तुमच्या त्यांनी फिरवता येतं का? एका हातानं जातं माऊली फिरवायची, एक पाय लांब असायचा, घास बरोबर एका हातात घ्यायची त्या दाण्याचा. त्या फिरताना ती बरोबर टाकायची, किती टाकायचं तिलाच माहिती असायचं. आणि ते जाड दळायचं का बारीक दळायचं हे तिच्या हातावर ठरलेलं असायचं. ती जोरात फिरवायला लागली का पीठ बारीक यायचं, तिने हळूहळू फिरवलं का ते बरोबर जाड निघायचं. येईल तुम्हाला, तुमचे तर खांदे उपटून जातील. पाखडता येतो सूप घेऊन? सूपच नाहीत तुमच्या घरात, ते प्लास्टिकचे डबडे आले. ते सूप शेणानं सारवलेलं असायचं. माऊली दाणे त्याच्यात घ्यायची, तिच्या हातात बांगड्याही एवढ्या राहायच्या हो. आता एक बांगडी बस मुश्किल ना, एक बांगडी नाहीलच म्हणून ती फक्त एक बांगडी, ती एवढ्या बांगड्या भरायची मस्त दोन्ही हातामध्ये. सुपात दाणे टाकायची, ते सूप मोठं देखणं, त्यात दाणे घेतली का ती सूपाने ती घोळायला सुरुवात करायची. तिला टेप रेकॉर्ड आणि रेडिओ लावायची गरज नव्हती गाणी ऐकायला, कानात ते बुचनाही लावायची गरज नव्हती. ती मस्त ते सूप हलवायची आणि ते सूप हात हलवत असताना त्या बांगड्यांचा नाद व्हायचा, देखना अगदी त्या बांगड्या वाजायच्या. त्या नादामध्ये त्या सुपातल्या धान्याला घोळायची आणि त्या धान्याला फसवायची. बघा, त्या धान्यातले किडे सुद्धा त्यांना वाटायचं आपली लय मजा येई, आपल्याला गाणं म्हणते मस्त. त्या धान्याबरोबर किडे जास्त जोरात नाचायला लागतात. बघा तुम्ही, नेहमीची गंमत आहे. समाजामध्ये सुद्धा दाण्यापेक्षा किडेच जास्त वळवळ करतात. बघा, त्या किड्यांना वाटतं माझ्याकरता गाणं म्हणायला चाललंय, कचऱ्याला वाटतं माझ्याकरता गाणं म्हणते. माऊली मोठी छत्री असते, त्याला नाचवते नाचवते एक झटका देते, किडे आणि कचरा बाहेर फेकून देते. बघा, धान्य धान्य बरोबर सुपात ठेवते ती. सूप येतो तुम्हाला? नाही येत ना. ठेवा घरी आणून. केस विचरायची पद्धत शिकवा. भागवत कथा केस कधी विंचरायचे हे शिकवते. हा, आमच्या बावळ्या दिवस मावळला का मग मेकअप करायला सुरुवात करतात. म्हणून तर पुरत नाही घरात. कायला बाबा लोकांकडे येणार ना आमचे धंदे करून देतात घेण्या देण्याची. तिन्ही सांजा सूर्य मावळतीच्या अगोदर आमची माऊली केस विंचरायची. सूर्य मावळला केस विंचरणं बंद. सूर्य मावळायच्या अगोदर आमची माऊली घर झाडायची. घर झाडलं तुझं पुंजा काय म्हणता त्या कचऱ्याला तुम्ही? बावळेवाले करून नाही मग मोठ्याने मला हा काय म्हणता? अरे घर झाडल्यानंतर कचरा जमा होतो त्याला काय म्हणता? तुमचा काय संबंध? हा काय दोन्हीतून काय म्हणतात ही एकच सांगा ना. हा, तो केर, त्याला पुंजा म्हणतात, बरोबर नाही? हा, हा दरवाजाच्या मागं लावायचा, त्याच्यावर शिराई ठेवून द्यायची. शिराई उभी करायची का आडवी टाकायची? आडवी टाकायची. कानून पहा आमच्या हिंदू संस्कृतीतली की ती शिराई सुद्धा उभी नाही करायची, तिला आडवी करायची. तो पुंजा झाकून टाकायचा, ती लक्ष्मी आहे. संध्याकाळच्या वेळेला तिन्ही संजानंतर त्याला फेकून यायचं नाही. हा, आमच्या टाळक्या डोक्याला केस राहिले नाही, पण सूर्य मावळला का केस विचारतील. बरं, यांना शिराई माहीतच नाही. ती एवढा मोठा दंडुक, यांच्या कमरच वाकत नाहीत ना, यांचे मनके खराब झाले. आमच्या मावल्या बघा ऐंशी ऐंशी वर्षाच्या, काल म्हातारी आली तर काय म्हणत होती ती, काय म्हटलं मस्त गाणं म्हटलं होतं ती म्हातारी बा तिकून तडतड उठून आली. यांच्या कमरा वाकत नाही, यांचे यांचे मनके खराब झाले. कारण माहिती आहे तुम्हाला? शिराया नाहीत घरात, मुसळं नाही, धान्य कुटावं लागायचं आम्हाला. यांचे खांदे अडकले, जात नाही. जे खोटं सांगत नाही मंडळी, भागवत कथाच सांगायची, खोटं सांगत नाही. माझे खांदे दुखतात दोन्ही, आणि म्हणून मी आज सकाळी अकरा वाजता फोन केला.
डॉक्टरांना. मला डॉक्टरांनी सांगितलं, बाबा एक तर फिजिओथेरपी आहे का आपल्या निफाडमध्ये? म्हटलं नाही सर. म्हणजे जातं आहे आपल्या घरी? म्हटलं नाही, पण आणता येईल. ते म्हणे एक काम करत जा, उजव्या हातानं जातं चालवायचं दहा मिनिटं आणि डाव्या हातानं जातं चालवायचं दहा मिनिटं. तुमचे खांदे, तुम्हाला शुगर आहे, फ्रोजन शोल्डर बरं होऊन जाईल. फक्त दोन्ही हात, उजव्या हातानं दहा मिनिटं आणि डाव्या हातानं पहा ते जातं कुठं काम करायला लागलं. त्याला कारण आहे फक्त त्यांनी कृष्णाचा अभिमान घेतला आणि म्हणून कृष्णाचं त्यांच्यावर प्रेम आहे. धावून जाते उखळे उडताती, मस्तकी आदळती ओनिया. घाबरे दुर्जन पळावया पाहत, आडव्या ठाकत बाजा पुढे. हे सर्व येऊन त्याच्यावर आक्रमण केलं यांनी. मावळाला सोडायला सुरुवात केली, मुसळाला पाठीत. चमचा आला, चमच्यानं सांगितलं काय राव, मी आलो पाहिजे ना. चमच्याशिवाय कुठं मजा आहे का माणसाच्या जीवनात? चमचे असतील तरच सर्व काही. चमचे आले, उचटणी आली, गाल जोडायला लागली. पापड वाजायचा तो चिमटा आला, त्यांनी सांगितलं मला नेहमी या बाया विस्तवात घालतात, चल बरं झालं. त्यांनी कान पिळायला सुरुवात केला, सांचीनं नाक पिळायला सुरुवात केली. दुर्जन घाबरला, पळायला लागला. बाहेरच्या बाजा आडव्या आल्या, पडला. नामदेव महाराज अतिशय देखणं वर्णन वर्णन आहे. जानवे तुटले पंचांग फाटले. या दुर्जन पडला, त्याचं जानवं गळ्यातलं तुटून गेलं, पंचांग फाटलं. अहो, अतिशय पुढे मस्त लिहितात होते. तुम्ही वाचा हो कधीतरी, वाचा कधीतरी. नामदेव महाराजांचा गाथा वाचा, तुकोबांचा वाचा, सर्वांचं लीळा चरित्र वाचा. जानवे तुटले पंचांग फाटले, धोतर सुटले धूप. कमरेला धोतरी राहिलं नाही, नंगा झाला नंगा. माणसांनी केला नाही, जडमुड वस्तूंनी केला आणि पळाला जीव घेऊन. महाराज कंसाचा दरबार भरलेला होता आणि कंस बसलेला सभा घेऊन मावळ पळत झाला, वाचवा वाचवा करत पळाला. कुणालाच कळालं नाही हे नंग कोण आलं भरसभेत म्हणून. महाराजांच्या त्या आसनाच्या मागे जाऊन लपला. कंसानं सांगितलं आणा त्याला, पुढे आणा, कोण आहे. कमरेला कपडा लावला, समोर आणला तो तो मावळ काळा निळा झालेला होता. त्या मावळानं हात जोडले, महाराज अहो ते पोरग काहीच करत नाही त्याला बोलल्यावर, काहीच नाही. पण त्याला जर बोललं ना, त्या घरातल्या जडमूड वस्तूंना सुद्धा सहन होत नाही, त्यांना सुद्धा राग येतो. मी पळालो म्हणून वाचलो, अन्यथा मी मेलो असतो. पळालो म्हणून वाचलो. भागवत कथा सांगते, महाबळ भट्ट पळाला म्हणून वाचला नाही. कृष्णाच्या तावडीतून कुणीच पळून जाऊ शकत नाही, कुणीच नाही. पळाला म्हणून वाचला नाही, त्यानं खोटा का होईना ब्राह्मणाचा वेश धारण केलेला होता आणि कृष्णाला ब्रह्महत्या करायची नव्हती बस. आणि म्हणून कृष्णाने त्याला सोडून दिला. महाबळाचा निपांत झाला आणि कृष्ण इकडे रांगायला लागला, रांगायला लागला, कृष्ण रांगायला लागला. आणि एक दिवस कन्हैयानं मात्र ठरवून टाकलं की आज आईला आपल्याला काम करू द्यायचं नाही आहे. सकाळी आईनं त्याला आंघोळ घातली, ओसरीवर आणून बसवला, केस बांधलेली होती छान, कमरेला पितांबर लावलेला होता. आई कामाला गेली आणि कन्हैया रांगत रांगत घराच्या बाहेर निघाला. आईनं पाहिला, परत उचलून आणला, परत ओसरीवर ठेवला, परत बाहेर गेला, परत आणला. आता आई कंटाळली, कंटाळलेल्या आईला झालं, कान्हा थांब जरा, तुला बांधून टाकते मी, आता काम करू देत नाही सकाळपासून. आणि आईनं दोर आणला, कन्हैयाच्या पोटाभोवती गुंडाळला, एक गाठ मारली आणि दुसरी मारणार की दोर कमी पडला. आईनं कन्हैयाला सांगितलं, थांब दुसरा आणते, पण तुला बांधून ठेवते आता. दुसरा आणायला गेली, दुसरा आणला, परत दोराला दोर बांधला, कन्हैयाच्या पोटाभोवती फिरवला, एक गाठ मारली आणि दुसऱ्या गाठीला दोर कमी झाला. आई ना होती, आई भोळं पात्र आहे होती, तिला छक्के पंजे कुठलेच कळत नाही आईला. तिने सांगितलं, कान्हा थांब जरा, दुसरा आणते. सर्व घरातली दोर आणली. कन्हैयाच्या लक्षात आला, आई दमली आता, घामाघूम झाली, सोडून दे आता, बांधणारी कोण आहे? आई आहे. दुसरं कोणी बांधायचा प्रयत्न केला असताना कृष्णाला आई बांधायला निघाली होती. आणि कन्हैयानं आता तो शेवटचा दोर आणला, पोटाभोवती फिरवला, दुसरी गाठ मारली आणि आई इकडे तिकडे पाहायला लागली की याला कुठं लटकून देऊ म्हणून. आणि कोपऱ्यात ते उखळ बसलेलं होतं. कोपऱ्यात असतं घराच्या, ती मावल्या घर सारवायच्या, पांढऱ्या मातीचा पोचारा त्याच्या भोवती फिरवायच्या नक्षी बघा.
उखळ बसलं होतं. आईनं उखळाकडं पाहिलं आणि उखळ घाबरलं. त्या उखळानं कानाला हात जोडले, कन्हैया आपला काही संबंध नाही याच्याशी, तू विनाकारण माझ्यावर रागवशील, त्या आईचं आणि तुझं नाटक आहे, आपलं काय, आपण तर बसले इथं गपचूप. आईनं कानाला झालं, कान्हा थांब आता उखळाला बांधते. आई उखळाजवळ गेली ना, उखळानं हात जोडून कन्हैयाला सांगितलं, कान्हा जाऊ दे, आई बांधते, काळजी नको करू, मी तुझ्या शब्दाच्या पलीकडे नाही, ती गेली का तू म्हणशील तसा मी वागेल, बस काळजी करू नको. आईनं बांधलं, कानाला सांगितलं बस इथं बस, आता मी काम करते. जाणाऱ्या पाठमोऱ्या आईच्या आकृतीकडं पाहिलं कन्हैयानं, त्या उखळाकडं पाहिलं. उखळानं सांगितलं, कान्होबा निघा चला, तुम्ही पुढे चला, मी मागून चला. कन्हैया रांगायला लागला आणि हे कापसासारखं हलकं झालेलं उखूळ हे टुनू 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 कृष्णाच्या मागे चालायला लागलं. उमऱ्यापर्यंत आलं, कन्हैया उमरा ओलांडून गेला. हे उखळ उठलं, बाहेर जाऊन बसलं. आता अंगणात खाली गेलं. खाली गेलेला कान्हा नाथांनी पाहिला. काय देखना होता हो हा लंगडा देव रंगनाथ. लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देवा एक पायान लंगडा, लंगडा ग लंगडा, देवा एक पायान लंगडा, लंगडा ग लंगडा,
लंगडा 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 लंगडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं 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 देवाचा देवा बाई ठगळा कसा, देवाचा देवा बाई ठगळा कसा कसा, देवाचा देवा बाई
ओ लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा, देवा एक पायान लंगडा, लंगडा ग लंगडा, लंगडा ग लंगडा,
देव एका पायाने लंगडा. असं कसं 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 देवाचा देवा बाई ठगळा कसा, देवाचा देवा बाई ठगळा कसा कसा, देवाचा देवा बाई ठगळा.
नाथांनी पाहिलेला हा लंगडा देव आम्ही कसा पाहिला? आपल्या घरी लंगडा देव कधी येतो? कधी येतो? मावले हो, यांचा संबंध येईना अजून, म्हणून तुमच्याशी बोलतोय. यांचा चालू झाला का मी यांच्याशी बोलला. आपल्या घरी लंगडा देव कधी येतो? कधी येतो? कधी आणता?
कधी येतो लग्नात? गळ्यात शपथ घेऊन खोटं बोलायचं नाही, लबाडी चालणार नाही. हा, कधी येतो? पोरीचा बाप कवा देतो? अरे काय बावळ्या, भांडे घ्यायला जातो तवा देतो तो दुकानदार. काही खोटं बोलायचं राव, म्हणजे आम्ही लग्न केलं नाही म्हणून आम्हाला माहित नाही काय. भांडे घ्यायला गेल्या या दहावीस सुग्रणी जातात भांडे घ्यायला, कोणालाच काही कळत नाही. मोठे ठमकून त्या दिवशी बस नती भीती घालून भांडे. ते दुकानदार बस पहिल्याच वेळेला ते काढतं रंगणात, ते हातात देतं. मात्र त्या रंगणातलाच खालीवर पाहतो, बरं आहे द्या ठेवून, भाऊ कुकर दाखव ना. रंगणाचे पैसे लावतो तो, फुकट राहतो ना रंगणात, फुकट राहतो ना आजी, पैसे नाही घेत ना. बस त्याला गेला का तो कपडा देतो ना त्याला बसायला लाल, फुकट राहतो ना. मंडळी, आता हा रंगनाथ लग्नाच्या वेळेला त्या भांड्यांच्या वेळेला द्यायची काय गरज आहे बरं त्या दुकानदाराने? त्या दुकानदाराने चांगलं कुकर द्यावं भेट म्हणून नवरदेव नवरीला, मिक्सर द्यावं, नाही तर मग चमचे द्यावं, काम पडतील पुढं, डिसा द्याव्या. हे मध्येच रंगनाथ बरं ते एवढंच लंगडं पितळाचं, काय कारण आहे याचं? हा माहित नाही, घेऊन काय आल्या घरी मग येड्यावानी, माहित नाही. सांगता तुम्ही, सांगितलं नाही मी सांगणार नाही. तुम्ही सांगता जे तुम्हाला माहितीच नाहीत, मग तुम्ही काय आणायच्या त्याला? तुम्हाला माहिती मंडळी का आणायचं? आंधळे भाऊ कुठे आमचे आंधळे साहेब, तो रंगनाथ का बरं आणायचा? तर तुम्हाला एकट्याला चालत नाही, पण आपल्या सर्वांनाच चालतो ना. काय करता आता? आता उद्या आपल्याला सून जर केलीच तर तिकडचे घेतीलच ना रंगनाथ. नको जाऊ द्या. पहा बरं का, अहो ते रंगनाथ एवढ्या करताच घेतात, पुढच्या एका वर्षात रंगनाथ फिरायला पाहिजे घरात. हा पहा ना कशा हसल्या.
यांनाही आला असू. एका वर्षात टाइम नको, दोन वर्षां झालं का मंदिरात नारळ बांधायला चालले. घेण्या देण्याचं मंदिर आम्ही बांधायची, रंग आम्ही द्यायची, वरंगण्या आम्ही करायच्या, दररोज सकाळ संध्याकाळ मंदिर आम्ही झाडायची. पोरं यांना होत नाही, नारळ आमच्या मंदिरात बांधतात. काय संबंध आहे सर? संबंध आहे का? बांधू द्याल का तुम्ही नारळ मंदिरात? हे आले का यांना सांगायचं तुमच्या गळ्यात बांधा नारळ, आमच्या इथे काही संबंध नाही मंदिरात बांधायचा. रंगनाथ वर्षात झालं पाहिजे घरात. बघा ना, संतांनी पाहिलेला रंगनाथ कुठे होता? बाहेर गेलेला कन्हैया मात्र रिकाम चोट नाही, आपल्यासारखा नाही. बाहेर त्याचं कार्य होतं. त्यानं सांगितलं होतं मी माझा अवतार घेताना एक क्षणही माझा वाया जाणार नाही. तुमचा आमचा जन्म आहे, कृष्णाचा अवतार आहे. कृष्ण जन्मायच्या अगोदर सात जन्म म्हणजे चौदा पंधरा वर्ष अगोदर कृष्णानं सांगून टाकलं होतं मी अवतरित होणार आहे. बाहेर निघाला कृष्ण मात्र रांगत रांगत अंगणात असलेल्या दोन झाडांच्या दिशेनं निघाला. दोन वृक्ष उभी होती, शेजारी शेजारी होती, छोटीशी जागा होती. मधनं मधनं कन्हैया घुसला, तिरपाहून पलीकडे निघून गेला. मागे पाहिला येणाऱ्या उखळाकडं. उखळांचं कान्होबा कळालं मला, मी इथंच उभा राहतो. झाडांच्या पलीकडून कृष्ण आहे आणि अलीकडून उखळ आहे, मध्ये फक्त धूर आहे. कन्हैयाने इकडं तिकडं पाहिलं. त्या लेकरांना थोडं बाजूला नेते बाई खेळायला. चष्म्यावाले पोरी, या लेकरांना बाहेर नाही खेळायला. जे तू कथा ऐकत नाही, लेकरही ऐकत नाही, त्यांना बरं वाटतंय. मी आपला घसा ताणतोय कारण नसताना. ही पोर कोणाची? कोणाचीच नाही, कोणाचीच नसेल सर, मला देऊन टाका राव, लेकरू बोलतही चांगलं. बाजूला नाही खेळायला, बाजूला नाही. हे कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ योगेश्वर वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी.
अशाने जगता येणार नाही तुम्हाला. प्रश्न तुमच्या जगण्याचा पडला. प्रेम मुनी बाबांचं किंवा इथल्या कार्यकर्त्यांचं धाडस आहे.
भागवत कथा घेण्याचं. भागवत कथा आयोजित करणं सोपं नाही मायबाप हो. हे सात दिवसाचं लग्न आहे, सात दिवस लागतात याला. एका दिवसाचं पार पाडणं कठीण असतं, सात दिवस करायचं आहे. आपल्याला त्यांनी हा योग आणून दिला आहे. मला असं वाटतं की मला माझ्या तालुक्यातल्या लोकांची सेवा करता येते, माझ्या जिल्ह्यातल्या माणसांची सेवा करता येते, म्हणून मी तळमळीनं सांगतो, हा योगच येत नाही. प्रेममुनी बाबांच्या या कुशलतेनं अगदीच हा समारंभ संपन्न होतो. याच्यातला एक एक क्षण आपण उपयोगाला आणू. खेळणं, गंमत पाहणं हे आहेच. प्रश्न जगायचा निर्माण झालाय. जगायचा कसं जगशील तू?
हॅलो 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 जगशील कसा तू सांग गळ्या, उद्योगीची करणे नाही तुला, फिरतो सरिकाम दिवस भरी, जगशील कसा तू सांग गळ्या, जगशील कसा तू सांग गळ्या, उद्योगीची करणे नाही तुला, फिरतो सरिकाम दिवस भरी, तुझ कोण घरी ठेवील गळ्या. या तरुणपणी अति आळसी हा व्यभिचार करायला लावीतसे, या तरुणपणी अति आळसी हा व्यभिचार करायला लावीतसे, जगशील कसा तू सांग गळ्या, जगशील.
बंगल्यावाली मरणार आहे, झोपडीवाली मरणार आहे. झोपडीवालीचा झोपडी एवढा पिंजरा आहे आणि बंगल्यावालीचा बंगल्या एवढा पिंजरा आहे. पण कधीतरी पिंजरा उघडा, बाहेर या आणि बाहेरचं जग बघा, परमात्म्यानं किती देखणं बनवलंय.
आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा.